नमस्कार मित्रांनो, आज आपण आलो आहे लोणी काळभोर कदम वस्ती येथे डॉक्टर शिंगेवाडीकर यांच्याकडे. तर एक नवीन विषयावरती, आजारावरती मार्ग निघेल या विषय यांनी आलेलो आहे. कावीळ हा विषय आहे. तर चला बोलूया डॉक्टरांशी. नमस्कार डॉक्टर साहेब.
नमस्कार.
डॉक्टर साहेब, आपल्या प्रेक्षकांना सांगा की कावीळ होण्याचे कारण काय आणि काय कारणे असू शकतात आणि त्याच्यावर आपल्याकडे आयुर्वेदात काही उपचार आहेत का? तर प्रेक्षकांना माहिती द्या थोडे.
तर कावीळीविषयी प्रेक्षकांना जर माहिती द्यायचं म्हटलं तर मी फार टेक्निकल बोलणार नाही, कारण जे शिकले सवरलेली माणसं असतात त्यांना सर्व टेक्निकल गोष्टी समजतात, परंतु सर्वसामान्यांना ते समजत नाही. म्हणून कावीळ कावीळ म्हणजे जॉन्डिस किंवा त्याला हिपॅटायटिस बी म्हणतात, परंतु हा मुख्य आजार म्हणजे लिव्हरचा आहे. लिव्हरला जर इजा पोचली तर किंवा त्याच्या कार्यपद्धतीमध्ये काय अडथळे निर्माण झाले तर मात्र कावीळ होतो. त्याची कारणे मी थोडी सांगेल, परंतु लिव्हर या शब्दाचा अर्थ त्याला यकृत म्हटलं जातं, परंतु काळीज म्हणजे लिव्हर म्हणजे काळीज, म्हणजे आपण जिगर का तुकडा म्हणतो किंवा माझ्या काळजाचा तुकडा म्हणतो आपल्या बोलीभाषेमध्ये, म्हणजे लिव्हर म्हणजे काळीज हे सर्वांना माहिती असावं. कावीळ होण्याची कारणं म्हणजे जर का तुम्ही दूषित पाणी, दूषित अन्न किंवा दूषित रक्त, दूषित इंजेक्शन असतील किंवा दूषित संभोग म्हणायला काय हरकत नाही. त्याच्यानंतर बाळाला त्याच्या आईकडून, म्हणजे डिलिव्हरी पिरियडमध्ये जे कावीळ होते बाळाला ते तिच्या आईकडून, आणि जास्त अल्कोहोलिक पदार्थ सेवन म्हणजे दारू वगैरे किंवा जे धूम्रपान असेल त्याच्यामध्ये. परंतु जास्तीत जास्त आतापर्यंत माझ्याकडे ज्या फाईल आल्या की दवाखान्यातून कावीळ झाली म्हणून म्हणून त्याच्यात दिली गेलेली जी औषधं आहेत केमिकलयुक्त, त्यांनी देखील कावीळ होण्याची म्हणजे होतेच आणि होताना दिसतेच. म्हणून जर समजा ह्या दूषित पदार्थामधून जर लिव्हरला इजा पोचली तर त्याच्यामध्ये बघा, जुनं जे रक्त आहे त्याच्यामध्ये काही हे जीवाणू किंवा जे विषाणू म्हणतो आपण व्हायरल किंवा अन्न पाण्यातून जे दूषित जे गेलेले असतात त्याच्यातून एक बिलुरुबिन नावाचा पदार्थ तयार होतो आणि तो तो पिवळा असतो. त्याच्यामुळं तुमच्या ज्या लाल पेशी आहेत ते मरत राहतात आणि त्याच्यामुळं तुमच्या शरीरावरती पिवळेपणा दिसायला लागतो. आणि कावीळ तसा जीवघेणाही आहे, त्याच्यावर जर व्यवस्थितपणे खानपान, पथ्य या गोष्टी नाही जर सांभाळता आल्या तर सर्वसाधारण धोकाही पोचवते कावीळ. म्हणून आमच्याकडे जर तुम्ही औषधं म्हणले तर आमच्याकडं आता माझ्याकडे कावळीचे जे पेशंट आहेत, कावीळीला ते आज टेक्नॉलॉजीने भरपूर नावं दिलेली आहेत. प्रत्येक ह्याच्यातून कावीळ होते हेही त्यांनी सिद्ध केलेलं आहे. परंतु आम्ही कावीळीवरती मग कोणत्या एका प्रकारचे असो, कोणत्याही प्रकारची कावीळ असू द्या, जर म्हटले असेल, फाईल परत केली असेल की ह्याला या पेशंटला आता कावीळ पोटात उतरली, कुठं काय झालं, अनेक कॉम्प्लिकेशन्स वाढलेले असतील, जा घरी घेऊन, जोपर्यंत खाईल पिल सांभाळा, असे पेशंट मात्र आम्ही बरे केलेले आहेत आणि त्याचं रेकॉर्ड बी आमच्याकडे आहे. काविळीच्या बाबतीमध्ये सांगायचं म्हटलं तर जे त्या व्यक्तीने महिना महिना, दोन दोन महिने अन्न त्याला तोंडासमोर न्यावासंही वाटलेलं नसतं किंवा घास असं खाली उतरत नाही, असे देखील तास दोन तासामध्ये आमच्याकडे खायला मागितलेले कित्येक पेशंट आहेत. त्यामुळं कोणत्याही प्रकारच्या काविळीवरती आम्ही जे आता जी संशोधनं केलेली आहेत तर ते आमच्याकडं कोणत्याही प्रकारचा काविळीचा पेशंट बरा होऊ शकतो हे मात्र खात्री आहे. परंतु सर्वसाधारण त्यांच्या खानपानामध्ये थोडंसं काविळीला बघा सांगितलेलं आहे, मुळ्याच्या पानांचा रस सकाळ संध्याकाळ किंवा सर्वात मोठा ऊसाचा रस आहे ना, ऊसाचा, पण ऊसाचा रस, एक ऊसाचं महत्व सांगतो तुम्हाला. ऊसाच्या रसामध्ये बर्फ कधी टाकून प्यायचा नाही. बर्फ न टाकता ऊसाचा रस जर ओरिजिनल पद्धतीने काढून पिले तर तुमची काळी बरी होते. परंतु तुम्ही जर त्याच्यामध्ये बर्फ टाकून पिले तर तुम्हाला कावीळ होते. त्याच्यानंतर खांडसरी वगैरे असे जे ओरिजिनल जी साखर असते त्या साखरेचे पाणी काविळीवरती द्यायला काय हरकत नाही, त्यांनी सुद्धा साध्या साध्या कावीळी बऱ्या होतात. परंतु अगदीच बरी न होणारी कावीळ जर असेल तर आमच्याकडे त्याच्यावरती पूर्णपणे रामबाण जे म्हणतात ना, तो इलाज आहे. त्यामुळं काविळीच्या पेशंटसाठी एवढं काही धोका बाळगायचे कारण नाही. आयुर्वेदामध्ये काविळीवरती भरपूर काही उपाय आहेत आणि ते प्रत्येक ठिकाणी केले जातात. परंतु त्यामध्ये सुद्धा असं सांगितलं जातं की देशी औषधं खाऊ नका. परंतु त्या काविळीवरती कंट्रोल करण्यासाठी आतापर्यंत तरी ॲलोपॅथी मला वाटत नाही की त्याच्या सक्षम आहे. आणि तरी सुद्धा ते त्यांच्याकडून सांगितलं जातं की देशी औषधं वगैरे खाऊ नका. परंतु देशी औषधामध्ये मी जे टोटली अनालिसिस केलेले आहेत, लॅब टेस्ट केलेले आहेत, रुटीन अनालिसिस जी माझं आहे त्याच्यावरती, तर बिलुरुबिनचं प्रमाण, त्यामुळं आम्ही बिलुरुबिनचं प्रमाण, कारण आमच्या याच्यामध्ये एकच सांगितलं जातं, प्रकृती एक, विकार एक आणि त्याच्यावर उपचार देखील एकच.
एकच.
त्यामुळे शरीरामध्ये साठवलेलं जे विजातीय द्रव्य आहे किंवा त्याला आपण विष म्हणतो, त्यामुळं आम्ही लिव्हरची कार्यक्षमता ताबडतोब वाढवतो, त्याला पूर्वपदावरती आणण्याचा आम्ही प्रयत्न करतो. परंतु जे बिलीरुबिन नावाचा जो घटक तयार झालेला असतो दूषितपणातून, त्यालाही ताबडतोब संपवण्याचं आम्ही काम करतो. त्याच्यावर तसं आम्ही काम केलेलं आहे. त्यामुळं पेशंटला ताबडतोब आराम पडतो. का जे पिवळेपणा, पिवळे मूत्र वगैरे या सगळ्या गोष्टी 8 ते 12 तासामध्ये पूर्णपणे सफेद लघवीला यायला तयार होतं. आणि त्याचं जी पाचन क्रिया बघा, लिव्हर म्हणजे तुमच्या शरीरातलं अग्निस्थान आहे. म्हणजे तुमचं जर चयापचयाचं ठिकाण म्हणलं जर ते पित्त बाईल म्हणतो, तर त्याला सुरक्षित करण्याचं किंवा त्याचे प्रवाह, कारण यकृताशिवाय पित्त बनू शकत नाही. आलं लक्षात? आणि त्याला दूषित करणं म्हणजे कावीळ. तर ठीक आहे, जास्त आपण बोलत बसण्यापेक्षा थोडक्यात आपण कावीळ बरी करू शकतो. आणि ह्या गोष्टींचा थोडासा लोकांनी जे खानपान ज्या गोष्टी दूषित आहेत त्याच्यावर त्यांनी बारकाईने थोडंसं लक्ष द्यावं, सांभाळून राहावं.
यावरती लक्ष द्यावं.
खानपानात त्यांनी त्यांची स्वतःची व्यवस्था ठेवावी. ठीक आहे, धन्यवाद.
तर मित्रांनो, कशी वाटली माहिती आपल्या काय वेळा विषयावरती, तर नक्कीच सांगा कमेंट्सद्वारे, आपली प्रतिक्रिया कळवा. आणि आपल्या क्लिनिकचा पत्ता आहे लोणी काळभोर कदमवाक वस्ती येथे. तर आम्ही आमच्या व्हिडिओच्या खाली आपला कॉन्टॅक्ट नंबर असेल, कॉन्टॅक्ट नंबरवरती संपर्क साधा डॉक्टर साहेबांना, तर तुम्हाला ते वेळ देतील तुमच्या आणि नक्कीच तुमच्या आजारावरती 99% मार्ग काढण्याचा प्रयत्न करतील. नमस्कार डॉक्टर साहेब.
हा, नमस्कार नमस्कार.